नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव मनोज सरीचंद चव्हाण, मुक्काम सातकुंड, पोस्ट अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी दरवर्षी हायब्रेट या वराय हायब्रेट ही व्हरायटी लावतो आहे उन्हाळ्यात. नामांकित कंपन्याच्या व्हरायट्या दरवर्षी लावतो. मी यावर्षी थोडं ट्रायल म्हणून बी एस एफ ने नेनेम सीडची बी एस एफ ही कंपनीची आपण चाम्प तेहतीस चाम्प तेहतीस ही व्हरायटी लावलेली आणि आपल्या प्लॉटला आजच्या कंडिशनला नव्वद दिवस झाले. आणि आठ फेब्रुवारीला ज्या वेळेस आपल्या बराबरीला आपल्या बराबरीने ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी अं, नामवंत कंपनीचे एकदम नामांकित कंपनीच्या व्हरायट्या लावल्या आणि आपण सुद्धा दुसरी व्हरायटी नामांकित कंपनीची लावलेली, ती व्हरायटी आजच्या तुलनेत ती अशी संपल्यासारखी झालेली. आणि champ three champ thirty champ तेहतीस ही व्हरायटी आपली आज बी पाच तोडा आहे, पाचवे पाच तोडा झाले. पाचव्या तोडाला मालाची आज बी एका फळाचं वजन शंभर ग्रामच्या प्लस आहे. आणि आपला आपल्या झाडाला आज बी पहा, आज बी शायनिंग, लस्टर आणि माल भरपूर लागलेले आहे. आणि आणखीन माझ मला अपेक्षा आहे, चार हजार झाडं लावलेले आपण चाम्प थर्टीचे, चार हजार झाडामध्ये कमीत कमी आपल्याला बाराशे ते ते तेराशे कॅरेटची अपेक्षा आहे. आणि आपण दुसऱ्या नामांकित कंपन्याच्या व्हरायट्या लावलेले, त्याचे बी हजार झाडं लावलेले आणि ते याच्या तुलनेत त्या व्हरायट्या एकदम काहीच त्याच्यामध्ये माल निघणं नाही. स आणि सगळ्या शेतकऱ्या बांधवांना सांगू इच्छितो, एक वेळेस तुम्ही चाम्प तेहतीस ही व्हरायटी लावा आणि अनुभवातून खात्री करून घ्या. आणि भावाच्या बाऱ्यात मी मार्केटला जातो आहे, दुसऱ्या व्हरायट्यापेक्षा आपली चाम्प थर्टी ही शंभर रुपये फास्ट विकते. आणि मार्केटला एवढं मंदी एवढं मंदी असताना सुद्धा चाम्प थर्टी ही सगळ्यात फास्ट विकते आणि नंबर लावून विकते. दुसरे माल असे पडून राहते मंडीला, पण चाम्प थर्टी ही व्हरायटी आपली, चाम्प तेहतीस ही व्हरायटी आपले मार्केटला गेल्याबराबर अ, व्यापारी त्याला चांगली पसंती देत आहे. आणि आजच्या सगळ्याला सांगू इच्छितो, तुम्ही एक वेळेस चाम्प थर्टी ही हायब्रेड व्हरायटी लावा आणि अनुभवातून खात्री करून घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.